बदलापूर शहरातील करप्रणालीत सुधारणा करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अविनाश देशमुख यांनी केली आहे. त्यांनी मुख्याधिकारी यांची भेट घेतली आणि सध्याच्या करप्रणालीतील त्रुटींवर प्रकाश टाकत काही पर्यायी उपाय सुचवले. देशमुख यांनी सांगितले की गेल्या 3-4 वर्षांपासून बदलापूर नगरपालिकेच्या करप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ही प्रणाली कालबाह्य झाली असून नागरिकांना कर भरण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. संगणकीकरण अद्ययावत नसल्यामुळे कर भरण्यासाठी अधिक वेळ लागतो. परिणामी नागरिक आणि कर्मचारी यांच्यात वाद होण्याचे प्रकार घडतात. बदलापूर शहरात सध्या 47 वॉर्ड आहेत. त्यामुळे नागरिकांना सोयीस्कर ठरेल अशा ठिकाणी 7 ते 8 ठिकाणी कनेक्शन सेंटर उभारण्याची गरज आहे, असे देशमुख यांनी सुचवले. विशेषतः खरवई आणि वडवलीसारख्या दूरच्या भागातील नागरिकांना नगरपालिकेत येऊन कर भरणे कठीण जाते. उन्हाळ्यात 42-43 अंश सेल्सिअस तापमान असताना लांबून प्रवास करून पालिकेत येणे अवघड होते. त्यामुळे वॉर्डनिहाय कर संकलन केंद्र उभारल्यास नागरिकांना सुविधा मिळेल आणि पालिकेच्या उत्पन्नातही वाढ होईल. नगरपालिकेचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत करप्रणालीच आहे. त्यामुळे तिच्या सुधारणेसाठी ठोस पावले उचलण्याची गरज आहे, असे देशमुख यांनी स्पष्ट केले. प्रशासनाने या मागणीचा सकारात्मक विचार करून योग्य पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अविनाश देशमुख यांचं करप्रणालीवरील सविस्तर मत काय आहे ते ऐकूयात.
बघा, मी सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांची आज भेट घेतली. त्यांना म्हटलं की कर प्रणालीमध्ये तुम्ही बदल करा, की गेल्या 3-4 वर्षापासून बदलापूर नगरपालिकेचं टॅक्स डिपार्टमेंटवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतात आणि बदलापूर नगरपालिकेकडं मुख्य स्रोत जे आहे ना ते टॅक्स डिपार्टमेंट आहे. त्यातूनच नगरपालिकेचा पैसा जमा होतो आणि बाकीच्या विकासाच्या गोष्टी घडतात, परंतु म्हणावं तसा त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसत नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज मी त्यांना विनंती केलेली आहे की बदलापूर शहरामध्ये 47 वार्ड आहेत, तर पहिले प्रायोगिक तत्वावरती तुम्ही 7-8 जागी 10 जागेत तुम्ही कलेक्शन सेंटर उभारा. कारण की आता येणारा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये 42-43 टेम्परेचरमध्ये खरवईपासून किंवा फार एकदम वडवली याच्यापासून इथं लोक येणार नाही आहेत. सपोज एखाद्या वडवलीमध्ये नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, तिथं त्यांनी त्यांच्या एरियामध्ये किंवा त्यांचं कार्यालय तात्पुरत्यामध्ये इथं जे हायर केलेले आहेत प्रायव्हेट मुलं, तिथं तुम्ही तुमची यंत्रणा तिथं बसवा, खरवईला यंत्रणा बसवा. 4 नंबर, 5 नंबर, 10 नंबर असे काही जे वार्ड असतील, जसे रेसिडेन्सी असेल, उदाहरणार्थ बेलूचा भाग आहे, रेसिडेन्सी एरिया चांगला आहे, तिथं तुम्ही एक तुमची यंत्रणा राबवावी की यामध्ये टॅक्स चांगल्या मोठ्या प्रमाणात जमा होऊन बदलापूर शहराच्या विकासाला चांगली चालना मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपली बदलापूरची इथली जे नगरपालिकेची टॅक्स डिपार्टमेंटची कर प्रणाली जी आहे, संगणक व्यवस्था आहे, ती बाबा आदमच्या काळातली आहे. म्हणजे एक एक कर तुम्हाला टॅक्स भरायसाठी, पावती भरायसाठी 10-10 मिनिट लागतात. म्हणजे एक पावती जर करायसाठी तुम्हाला एक माणसाच्या घरचा टॅक्स भरायसाठी 8-10 मिनिट लागत असतील तर दिवसभरामध्ये काय परिस्थिती होत असेल आणि किती टॅक्स जमा होत असेल यावरती प्रश्नचिन्ह आहे. आणि यामध्ये काय होते, जे लोक टॅक्स भरतात आणि इथले कर्मचारी त्यामध्ये वाद निर्माण होतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करावा म्हणून त्यांना मी म्हटलं की बदलापूर शहरामध्ये आता बदलापूर शहर छोटं राहिलं नाही, जवळपास 4 लाखाच्या आसपास लोकसंख्या झालेली आहे. तर या सगळ्या लोकांना एका जागी नगरपालिकेच्या ठिकाणी येणं आणि टॅक्स भरणं हे शक्य नाही आहे. आणि बदलापूर शहरामध्ये राहणारा जो काही माणूस आहे तो चाकरमणी जो आहे तो सकाळी लोकल पकडतो आणि संध्याकाळी घरी येतो. घरी त्याचे आईवडील असतात, त्यांना शक्य नाही आहे किंवा त्यांना वेळ काढून नगरपालिकेमध्ये येणं शक्य नाही आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना काही सूचना केलेल्या आहेत की तुम्ही प्रायोगिक तत्वावरती बदलापूर शहरामध्ये एक 8 ते 10 ठिकाणी तुम्ही कर यंत्रणा जी असते, मालमत्ता कर, ते भरण्यासाठी लोक इथं रांगेत राहतात. तुम्ही प्रत्येक शहराच्या चांगल्या चांगल्या ठिकाणी तिथं उभं राहा. आणि जनरली काय होतं की महिन्याभरात 2, 3, 4 सुट्ट्या रविवारी आहेतच. शनिवार रविवार नगरपालिका बंद राहते, म्हणजे तुम्ही टॅक्स भरू शकत नाही. शनिवार रविवार जो माणूस घरी असतो तो इथे येऊ शकत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुमच्या टॅक्स डिपार्टमेंटवरती, तुमच्या आर्थिक स्रोतवरती फार मोठा फरक पडतो. आणि बदलापूर शहराचं कर भरणा चांगली करावी, नागरिकामध्ये आणि तुमचा कर्मचारी स्टाफ जो आहे त्याच्यामध्ये चांगला सुसंवाद राखायसाठी ह्या काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि आम्ही म्हणून त्यांना म्हटलं की जवळपास 10 ते 15 हजार रुपयाचा ज्याच्या घरी टॅक्स आहे त्याला तुम्ही तगादा लावू नका. तुम्ही त्याला थोडी त्याला एक एखाद्या 6-8 महिने त्याला सूट द्यावी. आणि आता माझे मुख्याधिकारी यांच्यासोबत चर्चा पण झाली, तुम्ही पत्रकार बंधू पण तिथे हजर होता की बदलापूर शहरामध्ये आजूबाजूला ज्या MIDCs आहेत त्या MIDCचा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे टॅक्स भरणा जो आहे तो मोठ्या प्रमाणात बाकी आहे, त्याच्यावरती तुम्ही जास्त जोर देण्यात यावा. कारण की एका एकाकडे 50-50 लाख, 30-30 लाख, 25-25 लाख रुपये तुमचं टॅक्स प्रणाली बाकी आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष न होता तुम्ही 10-12 हजार रुपये ज्याच्याकडे जो माणूस सकाळी जातो मुंबईला संध्याकाळी येतो त्याच्याकडे तगादा लावता, हे काही योग्य नाही. त्यांना तुम्ही थोडाफार वेळ देण्यात यावा, ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आमची मागणी आहे. त्यांना सकारात्मक एक चर्चा झाली, आता बघूया त्यातून काय निष्पन्न होते.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.